नाशिक रोड येथील मनपाच्या बाळासाहेब ठाकरे बिटको रुग्णालयात रुग्णांवर उपचार होत नसल्याचा आरोप करून रुग्ण आणि त्याचा मुलगा यांनी डॉक्टरांना मारहाण करून महिला डॉक्टरसह वैद्यकीय कर्मचाऱ्यांना जीवे ठार मारण्याची धमकी दिल्यानं रुग्णालयातील डॉक्टर, परिचारिका, सेविका आणि वॉर्डबॉय यांनी काम बंद आंदोलन केलंय. पहिल्या मजल्यावरील अपघात विभागात अभय रमणलाल संघवी यांना दाखल करण्यात आलं होतं. त्यावेळी डॉक्टरांनी त्यांना उपचार करून एक्सरे काढण्यासाठी सांगितले. एक्सरे विभाग हा तळमजल्यावर असल्यानं रुग्णाच्या मुलानं आम्हाला खालीवर करण्यास सांगतात आणि आमच्यावर योग्य उपचार होत नाहीत असं म्हणून परिचारिका हिरा गांगुर्डे आणि तेथील सेविका श्रीमती धुमाळ यांना जीवे मारण्याची धमकी दिली. त्यावेळी तेथे रुग्ण तपासणीसाठी आलेले डॉक्टर जितेंद्र धनेश्वर यांना धक्काबुक्की करून मारहाण करण्यात आली आणि या अपघात विभागाची तोडफोड केली आहे. यावर रुग्णालयात काम करणारे सर्व संतप्त कर्मचारी काम बंद आंदोलनाचा हत्यार उपसत मुख्य प्रवेशद्वाराजवळ आले. सकाळी बाह्य रुग्ण तपासणीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी असते, मात्र डॉक्टर निघून गेल्यानं रुग्णांचे प्रचंड हाल झाले. या ठिकाणी पोलीस चौकी तात्काळ देण्यात यावी आणि हल्लेखोरांना कडक शासन करावं अशी मागणी त्यांनी केली. घटनेची माहिती कळताच आरोग्य अधिकारी तानाजी चव्हाण आणि माजी नगरसेवक जगदीश पवार यांनी घटनास्थळी भेट देऊन आंदोलन मागे घेण्याची मागणी केली. नाशिक रोडचे वरिष्ठ निरीक्षक अशोक गिरी यांच्यासह सहाय्यक उपनिरीक्षक सुखदेव काळे, कर्मचारी यांनी घटनास्थळी रुग्णासह त्याच्या मुलास ताब्यात घेतलंय.
चूक जरी झाली असेल तर त्याला कायदेशीर प्रोसेस आहे. हात उचलणं किंवा त्यांना मारझोड करणं किंवा त्यांना दमदाटी करणं हा प्रकार हा एक प्रकारे गैर कायदेशीर प्रकार आहे, आपण करता कामा नये. जर असं केलं तर आम्ही तुम्हाला खरं सांगतोय, मला पूर्ण गरीब जनतेला आव्हान आहे, तुम्ही जर या प्रकारचं कृत्य केलं तर लक्षात घ्या की लोक बिटको हॉस्पिटलमध्ये किंवा या हॉस्पिटलमध्ये लोक येणार नाही आणि प्रायव्हेट हॉस्पिटलचा धंदा जोरात चालेल, त्यांचा फायदा होईल याच्यामध्ये. तुम्हाला माझ्या विनंती आहे की तुम्ही या प्रकारे कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही या प्रकारचं काम इथे करायचं नाही. मी आज प्रशासनाला सुद्धा एक प्रकारची मी या ठिकाणी आश्वासन देतो की आज सर्व पक्षीय नेत्यांना मी आज तिथे बोलवण्याचा प्रयत्न करेल, आयुक्तांकडे घेऊन जाईल आणि लवकरात लवकर आपल्याला इथे पोलीस बंदोबस्त आपल्याला या इथे चौकी इथे निर्माण होईल त्याच्यासाठी काम करेल. आणि या पलीकडे जे आपण प्रायव्हेट सिक्युरिटी गार्ड आपण इथे देणार आहोत त्या सिक्युरिटी गार्डांना देखील काय अधिकार देण्यात यावं आणि फक्त ते सिक्युरिटी गार्ड देऊन काम चालणार नाही, त्यांना काय अधिकार देखील आपल्याला त्या ठिकाणी देता येईल. या पद्धतीचा मी आज आयुक्तांना आम्ही भेटणार आहे तातडीनं.
सध्या गणेश उत्सव सुरू असल्यानं सर्व पोलीस बंदोबस्तात आहेत. गणेश उत्सव झाल्यानंतर हॉस्पिटल परिसरात पोलीस चौकी देण्याचं आश्वासन आरोग्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी दिलंय. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.